पाय ना, तिची झोप जिंदगीभराची उठवली आणि हा टर झोपून राहिला. शांती, झोपू दे शांती. तो गावा गेलता, त्याला झोपाय शांती. राजा, अ राजा, शांती, तुला अजून जोर येईन नाही म्हणतो तर. अ बैरे, राजा उठला काय? बाबा, आवाज दिला काय? हा ना, आवाज दिला ना रे. झाली नाही का झोप तुझी अजून? आई, काय झालं आई? कोण गरम होऊन राहिली तू? काय झालं बाबू? अजून झालं नाही काही, आता होणार आहे. काय झालं आई? काय होणार आहे म्हणता? थांब ना तू, थांब थांब थांब. बाबा, काय झालं बाबा? राजा, चल तिकडे. काही समजून नाही राहिलं. आता 2-3 दिवस झाले घरी आलो मी, शांत शांत वातावरण होतं, एकदमच काय भडकलं काही समजत नाही. हे आई ना सरळ सांगतच नाही. ये ना इकडे, ये ना, सांगतो ना तुला काय झालं तर. ये ना लवकर. आई, मी येत नाही लवकर. काय झालं असं मला सांगतोय तसा. पाहून घे, त्याच्या मस्ती मुरली का अजून पाहून घे. घे मला टोल्या चांगले तू आता, मी काहीच बोलत नाही. शांते, सारखं सारखं सांग ना त्याला काय झालं तर. कोण अशी आरगी पिरगी देऊन राहिली तू? तुम्हाला काय मी चुकीची दिसतो? तुमच्या नजरेतच मी चुकीची आहो. गोष्ट पाहिजे काही नसते, पण माया आईले की नाही बाबा लय सवय आहे वाकायचं वाक करायची. हा रे, मला तेवढीच सवय आहे, वाकायचं वाक करतो मी. माहिती आहे तुले सविता कुठे गेली म्हणून? त्या बायकोचा अता पता काही माहिती आहे? आई, ते घरातले म्हणून शांती आहे घरांनी. उगीच तिचं नाव काढून माझ्या डोक्यात तीळ पापड करू नको तू. बस झालं मग आता. आता सविता करीन तेच होईन. गेली ते वकिलाच्या इकडे, तिला घटस्फोट पाहिजे. आई, खरंच कोणी सांगितलं तुले? वा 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 वा, हे तर किती खुशीची गोष्ट आहे. आई, मी देतो घटस्फोट. आई, मी देतो. तू कोण जीवारून राहिली एवढी? देवानं माझं नशीब आतापासून चांगलं लिहिलं असेल. काही वाटे शरम त्या जीवाले? आई, तू ही रिकाम्या कामं करू नको. का रे, आवलं आहे ना दोन दोन पोरगा पोरगी आहे ना, तू वागवशील का त्याले? तू टेन्शन घेऊ नको आता, मी पाहतो काय आता. ऐकलं काय म्हणते पोरगा तर? ऐकलं शांती? मी तर म्हणतो जे होते ते चांगलंच होते, नाहीतरी रात्रंदिवस भांडण करत राहतात ना ते नवरा बायको. दोघे जण एकमेकापासून मुक्त होतील शांती. अहो माय बाई, सांग हे माणसाचे बोलणं कसं आहे? दोन दोन लेकरं आहेत, त्याला मायबाप भेटतात काय? स्वतःच्या जीवाचं पाहता की लेकराचं पाहता? मी समजून सांगेन सविताले. शांती, तूच त्याचं लग्न करून दिलं, तू सगळा धिंगाणा केला त्याचा, सत्यानाश केला त्याच्या जीवनाचा, म्हणून तो चांगला वागत नाही सवितासोबत. पहिले म्हणू बरं मी शांती, त्याच्या राणी पसंत आहे पसंत आहे, पण तू करू नाही दिलं शांती. घे तोले चांगले आता, मला काही करावं लागत नाही. मी चाललो शकुनाबाईच्या घरी. फोन आलता शकुनाबाईचा, काय म्हणते तर.
शेवंता मावशी, कुठे चालली तू? काही नाही गंगूबाई, येतो म्हटलं बाजारातून. काय झालं हो? काही नाही बाई, शांताबाईचा फोन आला मला, माझ्या घरात चक्कर मारतो म्हणून. म्हणून म्हटलं जाऊन पाहतो काय म्हणते काय नाही. तर जाय जाय, काहीतरी काम असेल म्हणून बोलावलं गंगूबाई तुले, जाय. अंदाज आहे मध्ये शिवानीबद्दलच काहीतरी असेल, शांताबाईने बी गैरसमज झाला असेल, शांताबाईचा बी गैरसमज दूर होईल. गोले, मी लग्न करीन तर तुझ्यासोबतच लग्न करीन गोले. तुला म्हणून राहिले मी, चल आपण पळून जाऊन लग्न करू म्हणून. नाही शिवानी, मला चांगली नोकरी आहे, मी पळून नाही जाऊन लग्न करू शकत. आपण चांगलं धूमधामनीत लग्न करू. ते शांता काकूले बोलू ना आपण, शांता काकूले सर्व दाखवून देऊ, पाहून घ्या म्हणेन माझी नोकरी. नाही नाही गोले, माझ्या भावानं पाहिलं ना, माझ्या भावाचा गैरसमज दूर झाला. मग फोन का नाही केला तुझ्या भावानं? नाही नाही, फोन करणारच होता, मी सांगितलं फोन करू नको म्हणून, मी माझं पाहून घेईन. गोल्या गोल्या, शांता काकू. थांबा शांता काकू तुम्ही. गोल्या, शिवानी, तुम्ही? शांता काकू, हे तुम्ही चांगलं नाही केलं. माझ्याबद्दल निगेटिव्ह सोच सांगितली तुम्ही सगळी, पण माझा जवाब आहे शांता काकू. अरे गोल्या, मी लय घाईन द्या, मला उशीर होऊन राहिला, नंतर बोलू आपण. थांबा शांता काकू, दुसऱ्याची सोच खराब केली तुम्ही म्हणून देवानं तुमच्या पाठीमागं कशी चळे लावले मला सगळं माहित आहे. तुमची सून घटस्फोट घेऊन आली तुमच्या पोरापासून. पहा शांता काकू, दुसऱ्याचं बुरं चितलं ना तुम्ही, म्हणून देवानं तुम्हाला असा प्रसंग दाखवला, समजलं? गोल्या, तुला कसं माहित रे? जा तुम्ही जा, आम्हाला सगळं माहित आहे, जा तुम्ही. चल शिवानी, चल बसू आपण. या शांता काकून सगळं मूड खराब करून टाकलं गोले. तू मूड खराब करू नको, चल तू. शिवानी ताई कुठे गेली? शिवानी ताई, संदीप, मनीषा, काय झालं मनीषा? संदीप, शिवानी ताई घरी नाही आहे, मला वाटते पडून गेली की काय. शिवानी ताई पाशी बॅग पण भरेल होती. मनीषा, रिकाम्या बोलू नको काही काही, आणि माझा जीव घाबरून देऊ नको तू. शिवानी कुठंच नाही जात, मला माहिती आहे, लहानपणापासून ओळखतो मी तिले, माझ्या म्हणण्याबाहेर ते कधीच जाणार नाही. नाही ना, मला अंदाज आहे संदीप, शिवानी ताई पळूनच गेली. आई कुठे गेली आई? शिवानी नाही नाही, जे समजलं मला ते सांगितलं मी संदीपले, पण नाही, मला माहिती आहे शिवानी ताई त्या गोल्या पोरासोबत पळूनच गेली. सविता ताई, तुझी इच्छा काय आहे? जया, तुला सगळं बरोबर सांगितलं मी, आणि जे खरं खरं सांगितलं. तो दुसऱ्या पोरीवरच त्याचं मन आहे. मग अजिबात त्याच्यासोबत तू राहू नको, घटस्फोट घेऊन घे. ठीक आहे जया, येते मी.
बिचारी सविताताई मनानं किती चांगली आहे आणि नवरा पाय कसा भेटला. नाही नाही, सविताताईला मी न्याय मिळवून देईन. म्हणूनच सविता आली नाही घरी. सविता कर तू, तूही खुश राहशील, मी पण खुश राहीन. तुला सांगतो म्हणा, माझं आताही मन राणीवरच आहे. राणीला देऊ काय खुशखबरी? थांब, राणीला फोन करतो. सविताच्या घरी आली ना पहिले फोन केलता नाही ना, लवकर ये शांताबाई, लवकर ये शांताबाई. हिने सगळं माहीत असते कोणाच्या घरी काय चालू आहे तर. सविता कुठे गेली? सविता ये सविता इकडे. शांताबाई आता चालली मी त्या इनीच्या घरून. तू इन बाई आलती माझ्या घरी मला बोलव्यासाठी. माझ्या पूर्वी दोन गोष्टी समजून सांग म्हणे. त्या इनीचं मन नाही शांताबाई, पण त्या सुनीचं मन आहे घटस्फोट घ्यायसाठी. सविता, हे आयडिया तिच्या डोक्यामध्ये कोण घातली मला माहीत नाही शांताबाई. मै नाव नको घेऊ तू, नाही तर मग माझ भोवती आणशील तू. मला तू येईन बलवाली आली म्हणून मला माहीत झालं शांताबाई. शांताबाई मला समजून सांगितलं तिले, पण त्या सुनीनं एक नाही ऐकली माई. ठीक आहे सविता, घे म्हणा शांताबाई, तू कितीक बी टोले घे, पण तुझी सून आता नाही ऐकणारी. सविता कोण आलतं सविता? पाय ना रोशनीचे बाबा, शांताबाई काही धावपळ धावपळ करून राहिली आता. शांताबाईची सून राहत नाही आता, घटस्फोट घेतो म्हणते. खरं सविता, कोणा सांगितलं तुला? मला बलवाली आलती शांताबाईची इन बाई, पोरीला समजून सांग म्हणे. नाही नाही, दोन दोन लेकरात असं करू नये सवितानं. सविता तू सांगितलं नाही का समजून मग? रोशनीचे बाबा आपल्या समजून सांगलं ऐकते काय ते? ते लय वर चढायला आता. गुड्डी झाला का नाश्ता? अ गुड्डी, नाही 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 नाही, असं नाही झालं पाहिजे. चल मी येतो शांताराम भाऊच्या घरून. बंटी, तुमचा काही अधिकार नाही मला विचारपूस करायचा. मी कपडे आणू ना आणू. बबली, तू तर आजकाल जास्तच बोलायला लागली. मी जे बोलत नाही ते ते बस झालं ना. नवऱ्याला एवढं हलकट बोलू नाही. आई, हे कसं समजलं तुम्हाला? पण तुम्ही तुमच्या पोराला दोन गोष्टी समजून सांगता का की बाबू कमाई कर, बायकोच्या माता खाऊ नको. हा लेकरू होते लेकरू होते, काय खाऊ घालून तुमचा पोरगा ते लेकराले? पाहिलाई तुला म्हणू कोणी, मी दिवाळीला जातो आणि तिच्या मायबापाला सांगतो बबलीचे कशी मस्ती करते माझ्यासोबत. थांब बबली, आता मी फोन करतो. अतिच मीटिंग भरवतो मी आता. तो लय माझ्या डोक्यावर बसून राहिली. आपण म्हणतो जाऊ दे बबली जाऊ दे, कमाई करून राहिली, सगळं करून राहिली, पण तू जास्त शेफारून राहिली बबली. हा मनातील ते बोलून राहिली तू.
कमाई करीन, तुम्हाला खाऊ घालीन तर बोलीलच मी. कोणी बी येऊ, पाहतो मी कोण येते आणि कोण बोलते माझ्या मनात तिथं. हा, माणसासारखा माणूस कमाई करत नाही, घर बसल्या खाते बायकोच्या माथं. आता तर नवीन नवीन लग्न झालं. आई पाहिलं आई कशी बोलते तर? तुला पाणी नाही का रे मग? जा ना तू कमाई करायला जरा. हा, दगडाले घाम येते पण तुला येत नाही. आई तर खातं झोपतं घरांनी. म्हाताऱ्या मायबापाले गोष्टी ऐकायला लागतं त्या बायकोच्या. थांब बबली, तू थांब आता. थांबेला जाऊ मी कुठे काही पळून नाही चालली की मी अतिच थांबेला. करा तुम्ही काय करता आता. आई थांबतो आता, अतिच मीटिंग भरवतो मी. आजच्या आज विल्हेवाट लावतो सगळ्या गोष्टीचा. बंटी बंटी जाऊ नको, जाऊ नको, थांब आई तू आता, मला काही जाऊ नको तू. लय शेफारली बबली. झालं बबली झालं, एवढं नाही शेफारा लागत बरं. सगळ्या गावाला माहिती आहे तू कमाई करून राहिली म्हणून, पण नवऱ्याले किती काही हलकट बोलणं हे चांगलं नाही आहे. आम्ही तुले मोठेपणा देतो, मी सगळ्या गावात सांगतो मै सून कमावते, मै सून कमावते. याचा त्या गैरअर्थ धरला बबली, लक्षात ठेवतो. तू जर अशी जीत धरून बसीन ना तर एक दिवस त्या पायावर गोट्या पाहून घेशील तू. तुम्ही तुमचा विचार करा, माझा विचार करू नका. माझा विचार करायला मी समर्थ आहो. कोण भडकून देते तुले त्याचा बी मी पत्ता लावतो. थांबतो. हेच असेल सविता. थांब म्हणा सविता. स्वतःच्या पोराचा गुन्हा दाखवला, याचं ना त्याचं नाव घेतात. मी नसतं घेत कोणाचं ना. स्वतःच्या पोराला म्हटलं तर भल्ली अंगार झाली, अंगार व्हायले. बबली बस झालं बरं बोलणं, नाही तर आता मी फोन करून बोलून घेईन. त्या मायबापाने लक्षात ठेवतो. बस झालं ते बोलणं, ऐकूनच ऐकून राहिली मी. आणि तुम्ही बी मला धमकी नका देऊ, याले बोलावीन त्याले बोलावीन, डायरेक्ट बोलून घ्या तुम्ही, सांगू नका मला तुम्ही. थांब म्हणा तू, हो दे एकदाची मिटिंगच हो दे, हो दे ना. भेटतो थोडीच आहे मी, कष्ट करून जगून राहिली आणि तुम्हाला खाऊ घालून राहिली 6 महिन्यापासून. नाही नाही, गरमने बोलायला लागणार सवितासोबत, प्रेमानंच बोलायला लागेल. लेकर राहत घरी. सविता आहे काय घरी? सविता, सखूबाई आली आली. अरे शांताबाई तुम्ही कोण? सखूबाई मी तुमच्या घरी येऊ नाही शकत काय माझ्या सुनीला न्यायसाठी? कुठे गेली सविता? न्यायला आले ना मी सविताले. शांताबाई तुम्हाला मग 2-3 फोन केले, तुम्ही तर कोणी फोनही नाही उचलले. नाही नाही सखूबाई, मला काही फोन नाही आला. सविता गेली वकिलाच्या इकडे. शांताबाई तुमची सून म्हणते आता घटस्फोट घेतो म्हणजे तुमच्याजवळून. सखूबाई काय मजा गोष्टी करून आला तुम्ही, शतक काय तुम्हाला अशा गोष्टी करणं, ते बी पोरीबद्दल. दोन दोन लेकराची माय आहे पोरगी. ते सांगू नका बा मला. तुमची सून पा, तुम्ही पा, मी तर तिले किती आवर घातली पण ते नाही ऐकून राहिली. नाही नाही सखूबाई, तुमचं काम आहे पोरगी समजून सांगणं. आई इकडे ये. ते पाहिली सविता. सविता ये ना.
आई, एक मिनिट ये. बापरे, माया बहीण भारी म्हणतो. पाय ना, माया सुनीचं प्रकरण लयच पुढे गेलं हो, मलाही माहित नव्हतं. बरं झालं आली मी. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका हो. शांताबाईले तुमचीच साथ आहे. शांताबाईचे लवकर लवकर सबस्क्राईब वाढवा. शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते आणि ते रिअल स्टोरीमध्ये. चला मग, देताना शांताबाईले साथ. माया बहीण नाही म्हणत नाहीत. द्या मग चॅनल सबस्क्राईब करून. आणि उद्यापासून नावं घेणारा नावाची कमेंट करा. पाहू सून काय म्हणते काही नाही. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.
शांताबाई, मला जा लागते हो बाहेर.
सखूबाई, चला ना मग. मी कुठे तुमच्या घरात बसायला आली? चला चला. पाहू मंडळी, उद्याच्या भागात मला हाकलून द्यासाठी असे बोलून राहिले येईन बाई की खरोखर बाहेर चालली. दाखवतो बरं हं? द्या मग चॅनल सबस्क्राईब करून.